हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे सत्तावीस इंचाचा. तर इथे मी अस्तरची घडी मोडली आणि बंद बाजू माझ्याकडून ठेवली. तर इथे आता मी ब्लाऊजची उंची साडेबारा आहे, तर त्यामध्ये मी एक इंच मिळवणार आहे. साडेबारा, त्यामध्ये एक इंच साडेतेरा आणि शोल्डर साडेपाच, खालच्या बाजूलाही पावणे सहा. आता इथे मी सत्तावीस इंचाचा चौथा भाग येतो पावणे सात, त्यामध्ये मी सव्वा इंच मिळवला आठ, परत सव्वा इंच मिळवला सव्वा नऊ. आता वरच्या साईडला छातीच्या साडेनऊ टाकलेला आहे. इथे मी टिक मारून रेषा मारून घेते. शिलाई मार्जिनसाठी इथे शोल्डरलाही रेष मारून घेते. आता इथे आपला मागचा मोंढा आहे दीड इंच, समोरचा मोंढा आहे एक इंच, त्याला आता मी आकार देऊन घेते. आता इथे पाट आहे पावणे चार, त्यामध्ये अर्धा इंच मिळवणार सव्वा चार. इथे शोल मागचा गळा अडीच इंच, इथेही अडीच इंच. इथे आता मी रेष मारून घेते. तर आता आपल्याला हा पाठीचा भाग तयार झालेला आहे. पाठीच्या भागाहून आपल्याला समोरचं माप काढायचं आहे. तर इथं मी अडीच इंच टीक मार्क करून घेते आणि तिथून तर आपल्या पाठीच्या गळ्यापर्यंत टेप तिरपा धरते. तर इथे नऊ आलेला आहे. तर नऊमधून आपले तीन भाग करायचे आहे, तर एक भाग घ्यायचा म्हणजे तीन. इथे आपलं तीन घ्यायचं आहे. तीनमध्ये अर्धा इंच टिक मार्क करायची आहे. तर इथे आपला गळा आहे साडेसात, तर इथे मी साडेपाचवर खून करते. तर इथे मी पट्टीच्या सहाय्याने तिरपी रेष मारून घेते. आता समोरच्या मोंढ्यात तिथे टेप पकडून अडीच इंच टिक मार्क केली. याला आता मी आकार देऊन घेते. तर ह्या आपला झाला शोल्डरचा भाग. तर हा आपला समोरचा भाग झालेला आहे. समोरच्या भागावरून आपला पाठीच्या भागावरून आपला समोरचं माप निघतं.
इथे मी आता कट करून घेते. तर इथे आता मी अस्तर उलट्या साईडनं ठेवणार आहे, पाठीचा भागही उलटा ठेवणार आहे. इथे आता मी आपला शोल्डरचं माप काढलेलं आहे ते मी इथे छापून घेणार आहे. तर इथे मी हलक्या हलक्या हाताने दाब देऊन घेते. इथे आता आपलं समोरचं शोल्डरचं माप निघलेलं आहे. तर इथे मी आता खडूच्या सहाय्याने डार्क करून घेते. आता कट करते. इथे हा शोल्डर कट करून घेतला. आता इथे आपल्याला कटोरी, हे माझ्याकडं कटोरी आहे ती मी छापून घेते. इथे आता मी कटोरी कट करून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला आता बाहीचं माप टाकले टाकायचं आहे. तर इथं आता आपला मोंढा आहे पावणे. इथे आता बाहीचं माप टाकून घ्यायचं आहे. इथे आपला मोंढा आहे सव्वा सात, तर इथे मी सव्वा आठ घेतला.
तर इथे आता मी उंची घेतलेली आहे पावणे सहा, पावणे पाच बाहीची लांबी आहे, पावणे सात सहा घेतलेली आहे. तर इथं आता बाही फिटिंग आपली साडेपाच आहे, त्यामध्ये मी दीड इंच वाढवलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. इथे मी आता बाहीला मागचा मोंडा समोरचा मोंडा आकार देऊन घेते, म्हणजे मच्छी कट आकार देऊन घेते बाहीला. तर आता इथे मी कट करून घेते शिल्लकचं कापड. हा समोरचा कट करून घेते. तर ही आपली बाही कटिंग झालेली आहे. इथे आपल्याला आता क्रॉस पट्टी काढायची आहे. तर आता इथे मी जिथे क्रॉस पट्टी निघेल तिथे काढते. तर इथे आता इथे जागा आहे, तर इथे मी साडेनऊ रुंदी आपली छाती कंबर फिटिंग. तर आता इथे मी रेष मारून घेते आणि इकडे साईडने सव्वा चार आणि इकडे साडेतीन कमरेच्या बाजूने. आता इथे मी क्रॉस पट्टीला आकार देऊन घेते क्रॉसमध्ये. आता इथे कटही करून घेते. आता इथे क्रॉस पट्टी आपली तयार झालेली आहे. तर इथे मी शिल्लकचं कापड होतं ते कट करून घेते.
आता हा पाठीचा भाग. तर आता इथे आपलं कटोरीचं माप, तर जे काही उरलं ते आपल्याला इथे कटोरीचं, तर इथे पावणे पाच उरलेलं आहे, म्हणजे आपले कटोरीचं माप. तर ही कटोरी सव्वा पाचची आहे. तर इथे मी हिला मापात करणार आहे. तर इथे ही आठ आलेली आहे. तर इथे मी समोरच्या भागावर इथे मी समोरचा गळा मोजून घेते. तर इथे समोरचा गळा माझा थोडा जास्त आलेला आहे, तर मी इथे वरच्या बाजूने कट करणार आहे कटोरी. इथे ही क्रॉसपट्टीचं तीन माप टाकलेलं आहे. तर इथे मी आता आपल्याला पावणे पाच कटोरी आलेली आहे, तर त्यामध्ये तीन इंच मिळवणार आहे. म्हणजे इथे माझं पावणे आठ आलेलं आहे. आता इथे आपल्याला उंचीमध्ये अर्धा इंच कमी म्हणजे साडेसात. हे आता शिल्लकचं कापड कट करून घेते. तर इथे आता मी मध्यभागी फोल्ड करते, खालच्या बाजूने उरलेले कापड कट करते. तर ही आपली आता कटोरी मापात काढणं झालेली आहे. तर इथे मी आता आपलं जे ब्लाऊज कापड आहे ते इथे मी इथे आता ब्लाऊजची डिझाईन आपल्याला उभी टाकायची आहे, कारण की आडवी डिझाईन छान नाही वाटत. तर इथे मी पाठीचा भाग कट करून घेते. मी थोडंसं शिल्लकचं ठेवते, कारण की फिनिशिंग चांगली येते म्हणून. आता इथे आपला शोल्डरचा भाग तेही कट करून घेते.
आता इथे कटोरी कट करून घेऊया. इथे कटोरी कट केलेली आहे. बंद बाजू कट करून घेऊ. इथे आता या साईडनं क्रॉस पट्टी काढून घेते, जेणेकरून आपलं ब्लाऊज कापड शिल्लक राहील पायपिंग करण्यासाठी. इथे मी शिल्लक कापड घेतलेलं नाही क्रॉस पट्टीसाठी, जशी क्रॉस पट्टी आहे तशीच काढलेली आहे. तर इथे आता मी बाही कटिंग करून घेणार आहे. इथे मी का बरं फोल्ड केलं का, कारण की आपल्याला उभी डिझाईन पाहिजे, त्यामुळे मी इथं ब्लाऊजचं कापडची घडी मोडून आता इथे मी बाही कट करून घेते. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.